सगळ्या जिल्ह्यात सांगली जिल्हा हा अग्रेसर होता. vasantdadaच्या काळापर्यंत आपण म्हणत होतो की पश्चिम महाराष्ट्र हा सगळ्यात प्रोग्रेसिव्ह भाग महाराष्ट्राचा आहे. आता कुठेतरी आपण मागे पडतोय आणि इतर शहरं पुढे जात आहेत. सगळ्यांची अपेक्षा होती की स्मार्ट सिटी योजना जी शासनाची आहे त्या स्मार्ट सिटी योजनेत सांगली शहराचा समाविष्ट होणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही. उद्योग ह्या ठिकाणी यावेत ह्या ठिकाणी काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोग्रॅम्सची गरज आहे. पण पाहता की रेल्वे स्टेशन हे सांगली मिरजेला पूर्वीच्या काळात निर्माण झाले आणि त्यामुळे एक चांगली बाजारपेठ सांगली डेव्हलप होऊ लागली. आता गरज आहे ती विमानतळाची. सांगलीत विमानतळ आलं तर कदाचित उद्योगही वाढतील, मोठे मोठे उद्योगपती या ठिकाणी आपला एखादा फॅक्टरीचं युनिट टाकायला प्रोत्साहित होतील. मात्र तसं होताना दिसत नाही.